हॅलो मंडळी आणि welcome back to the channel once again. सकाळ झालेली आहे आणि सगळे कामं झालेले आहे. आज पटापटा सगळं आवरलेलं होतं, कारण घरातलं एक एक्स्ट्रा काम करायचं होतं. म्हणजेच आज मला ना माझ्या किचन काउंटर टॉपला ना ऑर्गनाईज करायचं होतं. त्याआधी मी बाल्कनीमध्ये आलेली आणि बघू शकता किती सुंदर फुलं लागलेले आहे आणि वातावरणसुद्धा इतकं सुंदर झालेलं होतं. तर म्हटलं चला थोडंसं असा क्विक टूर तुम्हाला देऊया. कधीतरी मी तुम्हाला बाल्कनीचा टूर देईल, पण आता मी कामाला लागणार आहे. विहान शाळेत गेलेला होता आणि 9 वाजताच तो शाळेत जातो, त्यामुळे मला फटाफट घर आवरायचं असतं आणि जे काही एक्स्ट्राचे काम असतात, जसं की किचन डीप क्लीन करणं, त्यानंतर काउंटर टॉप क्लिनिंग करणं, हे सगळे कामं ना ॲक्च्युली सॅटर्डे संडेला ॲक्च्युली होत नाही, कारण संडेला बाहेरचे बरेचसे कामं असतात, जसं की भाजीपाला आणणं, किराणा आणणं. त्यामुळे मग मी काय करते ना की विहान स्कूलला गेला की पटपट घरातले कामं आवरते आणि जे काही एक्स्ट्राचे कामं असतात, जे क्लिनिंग रिलेटेड असतात, ते मी करत असते. म्हणजे मी टाईम ठरवलेला आहे की 11 वाजेपर्यंत आपलं घरातलं सगळं आवरायचं आणि 11 ते 2 म्हणजे 1 वाजता तो स्कूलमधून येतो, तर 2 तास द्यायचं आणि क्लिनिंगचे कामं करायचे. तर जे काउंटर टॉपवरचं सगळं सामान जे आहे ते मी ते काढून घेतलेलं आहे आणि काउंटर टॉपला ना मी आज डीप क्लीन करणार आहे. तर क्लिनिंगमध्ये ना मी ते आपलं जे डिशवॉश लिक्विड असतं, तुम्ही कुठलं पण घ्या, तर डिशवॉश लिक्विड आहे ना, मी एका ना बॉटलमध्ये टाकलेलं आहे डिशवॉश लिक्विड आणि डायरेक्ट जे आहे ते किचन ओट्यावरती टाकून घेणार आहे. पूर्ण किचन ओट्यावरती टाकून आपल्याला घ्यायचं आहे. आणि माझा जो किचन काउंटर टॉप आहे हा यू शेपमध्ये आहे आणि बऱ्यापैकी चांगली स्पेस आहे, बरंचसं सामान येतं काउंटर टॉपवरती. एक साईड जे आहे काउंटर टॉपचा त्याच्या ट्रॉली वगैरे फर्निचर नाही आहे आणि 2 साईडला फर्निचर आहे. त्यानंतर ना मी स्क्रबरनी ना हे पूर्ण काउंटर टॉपला ना छान घासून घेणार आहे, कारण कसं असतं ना, तेलाचे डाग त्याच्यानंतर काही ना काही सांडतच असतं किचन काउंटर टॉपवरती. तर छान मस्तपैकी जे आहे वरचं जे भिंतसुद्धा आहे तीसुद्धा मी छान घासून घेणार आहे. आणि महिन्यातून एकदा मी हे जे आहे डीप क्लिनिंग काउंटर टॉपचं करत असते.
मला तेवढा वेळ नसतो, कारण लहान मुलं असल्यामुळे इतकं माझ्याकडे वेळ नसतो. पण मी महिन्यातून एकदा हे काम करतच असते. मग एक दिवस ठरवून घेते, आदल्या दिवशीच ठरवून घेते की उद्या मला क्लिनिंग करायचं आहे आणि खूप जास्त खराब झालेलं आहे असं मला वाटते की नाही आता करायला पाहिजे, तर मग मी क्लिनिंग करून घेते. आणि ते वायपरच्या साहाय्याने ना मी पहिले पाणी टाकून घेतलं होतं पूर्ण ओट्यावरती आणि वायपरच्या साहाय्याने जे आहे हे मी सगळं इथे क्लीन करून घेणार आहे, म्हणजे पाणी सगळं मी इथे काढून घेणार आहे. आणि त्यानंतर ना एक मी सुका कपडा घेतलेला होता, सुक्या कपड्याने ना पूर्ण जो आहे किचन ओटा जो आहे मी ड्राय करून घेतलेला होता, सुकवून घेतलेला होता. किचनच्या ज्या भिंती होत्या त्यांच्यावरती सुद्धा मी पहिले ओल्या कपड्याने पुसून घेतलं होतं आणि त्यानंतर सुक्या कपड्याने ना मी पूर्ण किचन ओटा पुसून घेतला होता. आणि तुम्ही बघू शकता किचन ओटा जो आहे तो आता किती नीट अँड क्लीन दिसतोय. आणि आता आपण वळूया ऑर्गनायझेशनकडे. सगळ्यात कॉर्नरला ना मी इथे मिक्सर ठेवलेला आहे. मिक्सरवरती एक कपडा झाकून घेतलेला आहे, म्हणजे नॅपकिन झाकून घेतलेला आहे. आणि ना एका पॉटमध्ये ना किचन टॉवेल्स ठेवलेले आहे. किचन्समध्ये लागणारे जे नॅपकिन्स आहेत ते मी एका पॉटमध्ये असे ठेवून घेतलेले आहे. आणि त्यानंतर ना गॅसच्या अगदी कॉर्नरला, तर हा कॉर्नर जो आहे इथे मी एक पाट ठेवलेला आहे आणि पाटवरती जो आहे तो मी माझा एअर फ्रायर ठेवून घेणार आहे, कारण एअर फ्रायरचा माझा मी जास्त यूज करत असते, जास्त माझा यूज होतो, त्यामुळे एअर फ्रायर जो आहे तो मी काउंटर टॉपलाच ठेवणार आहे. आणि एअर फ्रायर ठेवायला तसं पण जागा नाही आहे. आणि कॉर्नरला याच्यासाठी ठेवलेला की माझ्या घरात लहान मुलं आहे आणि विहांशनी 2-3 वेळा एअर फ्रायर उघडलेला चालू असताना, त्याच्यामुळे त्याच्यापासून दूर ठेवायचा होता, त्यामुळे मी एकदम कॉर्नरला ठेवलेला आहे, जेणेकरून त्याचा हात नाही पोहोचायला पाहिजे. आणि एअर फ्रायरच्या जस्ट बाजूला आहे मी इथे चम्मच वगैरे जे फॉर्क वगैरे आहे ते ठेवलेलं आहे, तिथे कैची वगैरे असं मी ना एक स्टँडच घेतलेलं होतं. त्याच्यामध्ये ना 4 कंपार्टमेंट आहे, तर तुम्ही 4 वेगवेगळ्या पद्धतीचे जे तुमचे स्पून्स आहे त्यामध्ये ठेवू शकता. आणि हे जे आहे मी हे 99 रुपीजला मिस्टर DIYमधून घेतलेलं होतं. जर ऑनलाईन अवेलेबल असेल मी तुम्हाला नक्की जे आहे याची लिंक शेअर करेल, तुम्ही मला कमेंट करा तुम्हाला जर लिंक हवी असेल. त्यानंतर मी इथे हे जे आहे ते प्लास्टिकचं स्टँड ठेवलेलं आहे. हे ना मी कधीतरी एका जत्रेमध्ये गेली होती तर ते 50 रुपयाला मला आवडलेलं, तर मग मी घेऊन घेतलेलं होतं. तर काही जे आहे सामान ठेवायसाठी कामात येईल म्हणून मी हे स्टँड घेतलेलं आणि मला बरंच कामात येत आहे. आणि जे पिशव्या असतात आपल्या कापडी, त्या कापडी पिशव्याला ना मी हे असं कापून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती ना हे झाकून घेतलेलं आहे, म्हणजे तेलाच्या बरण्या वगैरे नाही राहतं ना, तेल सांडायला नको डायरेक्ट स्टँडवरती आणि आपल्याला मग ते सारखं सारखं वॉश करावं लागतं, म्हणून मी ह्या पिशव्याला कट करून असं वरून ना मी कपडा टाकून घेतलेला आहे. आणि ते तेलाची बरणी, त्यानंतर छोटंसं आर्टिफिशियल प्लांट, त्यानंतर तुपाची बरणी आहे माझ्याकडे.
एक प्लास्टिकची आहे जे बाहेरचं तूप मिळतं ते, आणि एक घरी बनवलेला तुपाचा स्टीलचा डब्बा. त्यानंतर इथे मीठ ठेवलेलं आहे आणि चहा मसाला आहे आणि हिंग ठेवलेली आहे वरती. तर इतकंच सामान मी वरती ठेवलेलं आहे, बघू शकता. आणि त्यानंतर आहे ना इथे वरती जे आहे हे स्टँड मी मीशोवरून मागवलेलं होतं. ॲक्च्युली हे मी साबण वगैरे ठेवायला मागवलेलं होतं, पण याचा मी असा यूज करते आहे. तर माझं जे सांशी वगैरे झाली, त्यानंतर गॅसचं लायटर झालं, ह्या सगळ्या गोष्टी ठेवायसाठी. त्याच्यानंतर मिठाचा डब्बा जो वरती वरती लागतच असतो, मीठ मीचा डब्बा जो आहे तो वरती ठेवलेला आहे. आणि त्यानंतर जे टिश्यू पेपर आहे, टिश्यू पेपर जे खिडकी आहे, खिडकीमध्ये टिश्यू पेपर ठेवलेला आहे. आणि त्याच्या साईडला लोणच्याची बरणी, त्यानंतर कपसुद्धा मी वरतीच ठेवते. लोणच्याची बरणी मी याच्यासाठी वरती ठेवलेली आहे कारण विहांश आहे ना बरणीला हात लावतो आणि त्याच्यापासून दूर असायला पाहिजे, म्हणून मी जे आहे खिडकीच्या वरती जे आहे तिथे ठेवलेलं आहे. आणि थोडंसं किचन काउंटर टॉपला मला ग्रीन लुक द्यायचं होतं आणि मला प्लांट्स जे आहे ते खूप आवडतात. तर मग इथे मी 3-4 प्रकारचे प्लांट्स इथे ठेवलेलं आहे. मनी प्लांट ठेवलेला आहे, त्याच्यानंतर हे जे आहे स्पायडर प्लांट ठेवलेले आहे, हे सगळे इंडोर प्लांट्स आहे आणि याला मेंटेन करणंसुद्धा खूप जास्त इझी आहे. त्यानंतर इथे जो माझा वॉश बेसिन आहे तिथे इथे मी छोटासा डस्टबिन ठेवलेला आहे. आणि हे जे आहे हे माझं सोप केस वगैरे, भांड्याचे साबण वगैरे ठेवायसाठी मी हे असं स्टँड, हे सुद्धा मी मिस्टर DIYमधूनच घेतलेलं होतं. आणि असं जे आहे हे मीशोवरती पण अवेलेबल आहे, तर मी तुम्हाला लिंक शेअर करेल. याच्यामध्ये सुद्धा मी पिशवीची कटिंग करून कपडा टाकलेला आहे आणि मी इथे हँडवॉश ठेवत असते. त्याच्यानंतर जे आहे तुमचं लिक्विड ठेवत असते, डिशवॉश लिक्विड, आणि जे आहे जे साबण आहे, भांडे घासायचे साबणसुद्धा मी इथे ठेवत असते आणि त्यामध्ये स्क्रबर वगैरे ठेवत असते. तर हा जो आहे हा माझा वॉश बेसिनचा कॉर्नर जो आहे हा असा मी सेट केलेला आहे आणि जस्ट वरती आहे प्लांट्स ठेवलेले आहे, तर खूप सुंदर वाटतं. आणि जे खाली तुम्हाला दिसत आहे तर इथे मी ओटा साफ करायचा कपडा ठेवत असते. तर छान वाटतं, ऑर्गनाईज वाटतं आणि व्यवस्थित दिसतं तुमचं काउंटर टॉप. आणि एक साईडला आहे तो माझा माठ ठेवलेला आहे आणि माठाच्या अगदी वरती ना मी ग्लासचं स्टँड ठेवलेलं आहे. इझिली आपल्याला इझी पडतं ग्लास, म्हणजे वरतीच माझा आरो आहे त्याच्यामुळे ग्लास घेतला आणि पाणी पिलं, इझी पडतं. आणि वरती जे आहे ते बॉटल वगैरे साफ करायचे ब्रश ठेवलेले आहे आणि एक साईडला मी हात पुसायचा जो आहे तो नॅपकिन ठेवलेला आहे, कारण नॅपकिन आपल्याला लगेच आपण काही भांडे वगैरे घासले तर आपले हात ओले होतात, तर हात पुसायला लगेच जवळ नॅपकिन असायला पाहिजे, तर इझी असायला पाहिजे म्हणून नॅपकिन अगदी मी बाजूला ठेवलेला आहे. आणि हा जो आहे हा माझा सर्व्हिस ओटा आहे आणि सर्व्हिस काउंटर टॉप आहे. आणि हा जो आहे ॲक्च्युली हा किचन कॅबिनेट्स वगैरे, कॅबिनेट्स नाही आहे, ट्रॉलीज वगैरे नाही आहे, तर मग ते सामान ना खूप असं दिसतं. त्यामुळे ना मी इथे कर्टन लावून घेतलेला आहे, साधा पडदा लावून घेतलेला आहे. कपडे वाळू घालायचे जे चिमटे असतात ना त्या दोन्ही साईडला अडकवून घेतलेलं आहे. आणि इथे सुद्धा मी जे आहे काउंटर टॉप आहे ते पहिले क्लीन करून घेणार आहे. आणि हे जे स्टँड आहे हे सुद्धा मी आधी सगळं जे आहे ना मी ॲक्च्युली शूट करायला विसरलेली, पण मी सगळं स्टँड वगैरे जे होते ना ते सगळे पहिले वॉश करून घेतलेले होते, त्याला ड्राय केलेले आणि त्यानंतर मी जे आहे ते सामान ऑर्गनाईज करणार आहे. तर माझं काय आहे ना की जे खायचं प्यायचं सामान आहे ना ते मी मोस्टली वरती ठेवत असते, कारण ना ते वरच्यावर दिसायला पाहिजे. जेव्हा आपण आतमध्ये ठेवतो ना आपण बऱ्याचदा विसरून जातो वस्तू आपल्या घरात आहे म्हणून, आणि मी तर ॲक्च्युली विसरभोळी आहे. त्यामुळे खायचं प्यायचं सामान वरती असलं तर घरच्यांना पण माहिती आहे की हे हे घरात आहे खायला. जसं विहांश झालं, विहांशचे पप्पा झालं की ते दिसतं त्यांना समोर, तर ते खातात. नाहीतर मग आपल्याला त्यांना सारखं म्हणावं लागते की हे खा ते खा. त्याच्यामुळे मी मोस्टली जसं टोस्ट झालं, बिस्किट झालं, त्यानंतर ड्रायफ्रूट्स झालं, फुटाणे वगैरे, हे जे वरच्यावर आपल्याला स्नॅक्स असतात जे आपल्याला भूक लागली की आपण खातो, हे मी वरती ऑर्गनाईज केलेले आहे. आणि त्यानंतर विहांशच्या ज्या बॉटल्स आहे स्कूलच्या त्यासुद्धा मी वरतीच ठेवत असते. आणि अशा पद्धतीने आहे माझं जे आहे किचन काउंटर टॉप ऑर्गनाईज झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता किती नीट अँड क्लीन असं हे आपलं किचन काउंटर टॉप ऑर्गनाईज झालेलं आहे. आणि मी तुम्हाला इथे एक सजेशन देईल की तुम्ही जितकं कमी सामान तुमच्या काउंटर टॉपवरती ठेवाल तितकं तुमचं काउंटर टॉप आहे नीट अँड क्लीन दिसेल आणि ना ते मेंटेन करायला पण खूप इझी होऊन जातं. जास्त सामान जर काउंटर टॉपवरती ठेवलं ना खूप मेसी होतं आणि ऑर्गनाईज वाटत नाही आणि मेंटेन करणं पण आपल्यासाठी कठीण होतं. तर हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसं वाटलं आजचं ऑर्गनायझेशन मला नक्की सांगा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. चला बाय.